इथं पिठाचा गोळा घेतलेला आहे मी, पीठ लावून घेऊ. पोळी तयार करून घ्यायची आपल्याला. इथं अशी मिडियम साईजची पोळी तयार करून घेतलेली, मी जास्त जाडी नाही बारीकी नाही ठेवलेली आहे. याला थोडंसं तेल लावून घेऊ. इथं मी लसूणची चटणी टाकते याच्यात. तुम्ही लहान मुलांसाठी करताय तर अगदी थोडीशी टाकायची, कारण की झणझणीत चटणी ही मोठ्यांसाठी करत असणार तर तुम्ही तुमच्या हिशोबाने जास्त कमी करू शकता. आता ही चटणी इथं पसरून घेऊ आपण मस्तपैकी. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर, थोडीशी तीळ, मस्त टेस्ट येते याच्याने तीळ टाकल्याने. आता या पोळीला आपण वाढून घेऊ, कडेने दाबून घेऊ म्हणजे निघणार नाही ती पोळी बाहेर. असं दाबून घेऊ म्हणजे आपली चटणी बाहेर नको यायला. तर थोडंसं पीठ टाकून घेऊ मस्तपैकी. ही पोळीला लाटून घेऊ आता आपण. जास्त लाटत नाही मी, कारण की ट्रायंगल शेप बनवायचे आहे, तर मी जास्त पोळी लाटत नाही इथं. हे बघा, ट्रायंगल शेप केलेला आहे मी. आता ही पोळी आपण शेकून घेऊ. जास्त जाडी नाही बारीकी नाही. आता ही पोळीला आपण शेकून घेऊ. सुरुवातीला गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आहे, म्हणजे मिडियम राहू द्यायची, जास्त कमीही नाही, म्हणजे पोळी छान शेकली जाते. आता हिला परतून घेऊ आपण, मस्तपैकी शेकून घ्यायची आपल्याला. थोडंसं आता तेल टाकून घेऊ आपण. तुम्ही जर जास्त तेल नाही खात तर फक्त थोडंसं नॉर्मल लावू शकता. पण लहान पोरांना कसं आहे, थोडंसं तेल लावलं की छान वाटते पोळी खायला, चव देते. तर दुसऱ्या बाजूने तेल लावून घेऊ आपण, मस्तपैकी शेकून घेऊ आपण तिला. रंगही किती छान आलेला आहे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पोळ्या बनवल्या तर पोरांना नक्की आवडेल, पोरं नक्की टिफिन फिनिश करून येतील. आणि रोज रोज टिफिन मध्ये काय द्यायचं, भाजीचेही टेन्शन असतं. ज्या दिवशी भाजी नाही त्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे तुम्ही पोळ्या देऊ शकता पोरांना. बघा किती छान रंग आलेला आहे बघा, मस्तपैकी शेकल्या गेलेली पोळी आपल्याली. बघा तयार आहे मस्त आपली लसूणच्या चटणीची झणझणीत मस्त पोळी.